तर ओम साईराम, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शिदोरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आपण चाललेलो आहे शिर्डी येथे. शिर्डीतील प्रसिद्ध गणेश उत्सव मंडळ साई समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य असा केदारनाथ देखावा बनवलेला आहे. तर आपण तो पाहायला जाणार आहोत. चला जाऊया आता केदारनाथ देखावा बघण्यासाठी शिर्डी येथे. ओम साईराम. तर ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे यावर्षी समर्थ प्रतिष्ठान शिर्डी येथे भव्य दिव्य असा केदारनाथ देखावा बनवलेला आहे. तो आपण तो पाहण्यासाठी आलेलो आहे. बघू शकता माग खूप सुंदर असा केदारनाथचा मंदिराचा देखावा इथे शिर्डीमध्ये बनवण्यात आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही पण एकदा नक्की या, भेट द्या, खूप सुंदर असा आहे. तर बाहेर आल्यानंतरच असं वाटत होतं की आपण आलेलो आहे केदारनाथला. साक्षात केदारनाथ महाराजांचे दर्शन झाले. पहिल्यांदा आपण आलेलो आहे नंदी महाराजापाशी. सुरुवातीला आपण नंदी महाराजांचे दर्शन घेऊन मध्ये प्रवेश करणार आहोत. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये. ओम साईराम. तर आपण जाणून घेऊया थोडक्यात केदारनाथ मंदिराची माहिती. तर केदारनाथ मंदिर हे भगवान शंकरांचे एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भारत देशाच्या उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधलेले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक, तसेच पंचकेदार व छोटा धाम या तीर्थापैकी एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये स्थित असलेल्या केदारनाथ मंदिराच्या निर्मिती पांडवांनी केली, तर आद्य शंकराचार्य या मंदिराचे पुनरुज्जीवन केले असे मानण्यात येते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगापैकी सर्वाधिक उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. तो ओम साईराम. तर आपण नंदी महाराजांचे दर्शन घेऊनच मध्ये प्रवेश केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला भव्य दिव्य असे नंदी महाराजांचे दर्शन घेऊन आपण मध्ये प्रवेश करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा केदारनाथ धाम इथे बनवण्यात आलेला आहे. तर हजारो भक्त इथे रोज दर्शनासाठी येतात, दर्शन घेतात. खूप सुंदर असा केदारनाथ धामचा देखावा बनवण्यात आला आहे. तर आपण आता दर्शन घेऊ मध्ये जाऊन. तर चला जाऊया आता मध्ये.
तर ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे यावर्षी समर्थ प्रतिष्ठान शिर्डी यांनी खूप सुंदर असा केदारनाथ मंदिराचा इथे देखावा बनवलेला आहे. तर मागच्या वर्षी त्यांनी अमरनाथचा खूप सुंदर असा देखावा बनवला होता, तर यावर्षी केदारनाथ आहे. त्याच्या पहिल्या वर्षी चंद्रयानचा खूप सुंदर असा देखावा होता. तर चालू वर्षी त्यांचं 17वं वर्ष आहे. त्या 17व्या वर्षी त्यांनी खूप सुंदर असा केदारनाथचा देखावा सुंदर इथे बनवलेला आहे. तर आपण आलेलो आता केदारनाथ मंदिरामध्ये, केदारनाथ महाराजांचे दर्शन घ्यायला. तर समोरच बघू शकता खूप सुंदर अशी केदारनाथ महाराजांची इथे आपल्याला दर्शन घडते. तर समोर महाराज आहे आपल्याला इथे भस्म लावण्यासाठी. तर बघू शकता खूप सुंदर असा केदारनाथ मंदिर असा देखावा. तर बघू शकता हुबेहूब केदारनाथ मंदिरामध्ये गेल्यासारखं इथे आपल्याला फील होतंय, वाटतंय. तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. खूप सुंदर असा केदारनाथ मंदिराचा देखावा इथे समर्थ प्रतिष्ठाननी बनवलेला आहे, आयोजन केलेलं आहे, खूप सुंदर आहे. तर चला आपण पण दर्शन घेऊया आता. हर हर महादेव. तर ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर आपण आताच केदारनाथ महाराजांचे दर्शन घेतलंय, खूप सुंदररित्या आपले दर्शन झाले. तर मागा महाराज आपल्याला आशीर्वाद देत आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही केदारनाथ महाराजांची खूप सुंदर असे सुंदर इथे आपल्याला दर्शन घडले. साक्षात आपण केदारनाथ मध्ये गेल्यासारखे इथे आलोय, दर्शन केलंय, खूप सुंदर वाटलं, मन प्रसन्न झालंय.
तर ओम साईराम, हर हर महादेव. तर आत्ताच आपण केदारनाथ मंदिरामध्ये जाऊन खूप सुंदररित्या दर्शन झालेलं आपल्याला, आपलं मन खूप प्रसन्न झालंय. साक्षात आपण केदारनाथमध्ये गेल्यानंतर जसं फील होतंय तसं इथं आपल्याला फील झालंय. खूप सुंदररित्या दर्शन झालंय. संपूर्ण मंदिर आपण बघितलेलं आहे. साक्षात केदारनाथमध्ये गेल्यासारखं वाटलंय. तुम्ही पण एकदा नक्की शिर्डीत या, हे केदारनाथ मंदिराचं दर्शन घ्या. खूप सुंदर असा देखावा बनवला आहे. समर्थ प्रतिष्ठान शिर्डी आयोजित वर्ष 17वे आहे त्यांचे. तर बघू शकता समोर त्यांचा गणपती बसलेला आहे. समर्थ प्रतिष्ठान तर 2024 गणेश उत्सव आहे. तर त्यांचे चालू वर्ष 17वे आहे. 17 वर्षापासून ते खूप सुंदररित्या कार्य करत आहात. विविध प्रकारे इथे देखावे बनवतात भक्तांसाठी. भक्त इथे येऊन खूप सुंदररित्या आनंद घेतात, दर्शन घेताय. तर चला तुम्ही पण नक्की एकदा भेट द्या. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय श्री महाकाल.